एक जानेवारीला म्हणजे नवीन वर्ष आहे नवीन वर्षाच्या वर्षा जनतेला असणारा शुभेच्छा आहेत एक नवीन इतिहास ज्याला आपल्याला म्हणता येईल मानवतेच्या दृष्टिकोनातून हा भीमा खोरागावातून सुरुवात झाला त्याला अभिवादन करण्यासाठी जनता या ठिकाणी एकत्र येते ये मी असं मानतो की हे चांगली गोष्ट अशी परिस्थिती आहे शासन आपल्या परीने असणारं सुविधा पुरवण्याचा असणारा प्रयत्न त्या ठिकाणी करते पण ते अपुऱ्या पडत आहेत शासनाने कुठेतरी या गोष्टीचा असणारा विचार करून पुढच्या वेळेस या सुविधा पुरवल्या जातील अशी असणारी परिस्थिती आहे पार्टी सारखी जी संघटना आहे त्यांनी याच्यामध्ये अधिक लक्ष घातलं पाहिजे असं मी त्या ठिकाणी मानतोय एका दृष्टीने मी असं म्हणेन की हा जो संघर्ष आहे भीमा कोरेगावचा संघर्ष जो आहे फिजिकल रित्याने संपलाय असं मी त्या ठिकाणी म्हणेन पण मानसिकरित्याने अजून चालू आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय त्याच्यामुळे असणारा हा मानसिक संघर्ष जोपर्यंत चालत राहील या देशामध्ये तोपर्यंत मला असं वाटतं की ज्या ज्या सिम्बॉल्स आहेत मानवतेच्या दृष्टिकोनातून लोक त्याला असा अभिवादन करण्यासाठी येत राहतील आणि आपली स्वतःची असणारी जी कमिटमेंट आहे ज्या सगळ्या मानवतावादी चळवळीच्या दृष्टिकोनातून त्याला ते सातत्यानं दाखवत राहतील अशी असं एकंदरीत परिस्थिती मी त्या ठिकाणी ज्या ज्यांनी लढा सुरुवात केला आणि पेशवाईतली असणारी जी काही विषमता होती आणि अमानुष वागणूक जी होती त्याच्या विरोधातला असणारा हा जो लढा होता आ, तो फिजिकली मी कसं म्हटलं तसं आहे मानसिक दृष्टिकोनातून आहे त्याला मी असं या ठिकाणी अभिवादन करतो आणि आम्ही सगळे जर त्याला सगळ्या सुयू काही करतो देशात आणि केंद्रात भाजपची सरकार आहे पुढील म्हणजे दोन घडले हा तर मग कशी तयारी असेल किंवा मग आता परभणीची घटना घडली वारंवार घटना घडतात राज्यात ते एका दृष्टिकोनातून आपण असणार तर परवणीची घटना आहे बीडची घटना आहे आणि म्हणून मी म्हणालो की इथला असा मानसिक जो बदल व्हायला पाहिजे होता तो काही झालेला नाही तो अजून दिसाच्या तसा अनेक घटना घडतील असं मला या सगळ्याच्या आणि त्याला माझं म्हणणं असं आहे त्याच्यामध्ये की आता मानवतावादी लढा उभा करणारे जे आहेत यांनी सक्रिय दृष्टिकोनातून आता काही दृष्टींकडे पाहणं हे महत्वाचं असतरच हा संघर्ष आपल्याला दिसतोय त्याला सर कुठेतरी एक टोक येईल म्हणजे बदलाचा टोक येईल असं मी त्या ठिकाणी मानतोय ती गरज आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय अशी असतात परिस्थिती आहे सरकार हे बीजेपीचं सरकार आहे या सरकारकडून असताना माझ्या अंदाजानं पोलिटिकल पार्टीज म्हणून बघायला आपण असायला सुरुवात केलं पाहिजे वैचारिक बदल आहे का मतभेद आहेत का टोकाचे मतभेद आहेत मी असं म्हणेन त्याच्यामध्ये या सगळ्या पक्षांकडून परंतु टोकाचे मतभेद जरी असले तरी ते फिजिकल स्वरूपामध्ये येणार नाही त्याची दक्षता आपण घेतली आणि ते जर घेतलं तर मला वाटतं हा वैचारिक लढा समाज परिवर्तनाच्या दृष्टिकोनातून फार चांगल्या रीतीने उपयोगात आणला जाऊ शकतो अशी परिस्थिती आहे फक्त तो फिजिकल स्वरूपामध्ये होऊ नये एवढीच फक्त इच्छा आहे त्याच्यामध्ये मी एवढंच म्हणणार आहे त्याच्यामध्ये ज्या पद्धतीने त्या लढ्याला एक कलर दिला जातोय मराठा वर्ष मंत्राला अशा याच्यामध्ये मी असं म्हणेन की शासनाने अधिक दक्षता राहिली पाहिजे होती आणि पोलीस खात्याला वाल्मिक कुठे नाही आहे म्हणजे कुठे लपलेलं आहे माहीत नाही हे मला वाटतं आश्चर्य आहे ज्यांना खुफिया एजन्सी आहे त्यांनी आपलं फेल्युअर मला वाटतं लोकांसमोर वारंवार आणू नये एवढीच फक्त मला त्यांची विनंती गृहमंत्री कमी मुख्यमंत्री कमी पडले <coughs> सरकारमधलं त्यांचं प्रेशर आहे ह्याची मला जाणीव आहे त्याच्यामुळे त्यांनी लवकरात लवकर ऍक्ट करावं एवढीच फक्त विनंती आहे पालक्यमंत्र्यांचं फेल्युअर आहे प्रेशरला त्यांनी बळी पडू नये एवढीच फक्त माझी विनंती प्लॅनिंग ते प्री प्लॅन्डच आहे सरळ सरळ दिसते त्याच्यामध्ये नवीन काहीच नाही लोकशाही मराठी ऐका पहा जागरूक रहा